नमस्कार मित्रांनो, ग्रोथ एम्पायर कम्युनिटीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत V M S T M T लिमिटेडचा जो I P O चालू आहे त्याबद्दल आता आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. ठीक आहे, सो व्हिडिओला सर्वांनी शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला समजणार आहे की या I P Ola apply करायचं आहे की नाही आणि यामध्ये नेमकं किती प्रॉफिट होऊ शकतो आहे. ठीक आहे, तर चला तर सगळ्यात पहिले आपण बेसिक गोष्टी जाणून घेऊया. तर बेसिक गोष्टी बघितलं तर हा जो काही I P O आहे तो सतरा सप्टेंबरला चालू झाला आणि बावीस सप्टेंबरला आता क्लोज होणार आहे. तर हा जो काही I P O आहे त्याची इश्यू साईज आहे एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये, म्हणजे थोडंसं छोट्या साईजचा I P O आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. I apply करण्यासाठी तुम्हाला नॉर्मली चौदा पंधरा हजार रुपयाच्या आसपास पैसे जे काही ते लागणार आहे. त्यानंतर आता याचा आत्तापर्यंत जर आपण सबस्क्रिप्शन जर बघितलं तर भरपूर चांगलं यामध्ये सबस्क्रिप्शन मिळालेलं आहे, म्हणून भरपूर इंटरेस्टिंग I P O आहे. बरोबर माहिती घेऊन तुम्हाला इथं अप्लाय करायचा आहे. सो ही जर कंपनी जर बघितली तर ही टी एम टी बार्स बनवण्याचं काम करते. जे पण आपल्या सळ्या असतात, जे आपण बिल्डिंग बांधण्यासाठी किंवा मोठे मोठे जे स्ट्रक्चर आहेत ते बांधण्यासाठी जे आपण वापरतो ते सर्व लोखंड आहे, त्याच्या सळ्या बनवण्याचं ही कंपनी काम करते. याची जी काही इन्फॉर्मेशन आहे तुम्हाला डिटेलमध्ये इथं मिळून जाईल, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये ऑब्जेक्ट्स ऑफ the issue जर बघितले तर यामध्ये यांच्यावर खूप छोटा एकतर I P O आहे, त्यामध्ये एकशे पंधरा कोटी रुपये जे काही आहेत ते हे यांच्यावर काही लोन आहे ते रिपेमेंट करण्यासाठी मेनली यूज केले जाणार आहेत. बाकीचे जे पैसे आहेत ते जनरल कॉर्पोरेट पर्पज आहे. आता या कंपनीचे तुम्ही जर फायनान्शियल जर बघितले तर बॉरोईंग जी काही म्हणजे कंपनीवर जे काही कर्ज आहे ते भरपूर वाढलेलं आहे मागच्या काही दिवसांमध्ये, म्हणून कंपनीला हे जे काही कर्ज आहे ते थोडंसं कमी करायचं आहे, म्हणून एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांपैकी दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये त्याच्यासाठी वापरले जाणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्यानंतर नेटवर्थ जर बघितली कंपनीची तर चांगल्या प्रकारे वाढलेली आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. पॅट जर बघितला कंपनीचा तर तो पण वाढलेला आहे. पहिले दोन हजार चोवीसमध्ये जर बघितला तर तेरा कोटी होता, आता चौदा कोटी झालेला आहे. दोन हजार तेवीसमध्ये फक्त चार कोटी रुपये होता, म्हणजे ग्रोथ दोन हजार तेवीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत जर बघितली तर चांगली ग्रोथ आपल्याला चांगली बघायला मिळालेली आहे. त्यानंतर आपण रेव्हेन्यू जर बघितला ना तर रेव्हेन्यू यांचा थोडासा खाली आलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडणार, आता बघा खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे म्हणून व्हिडिओ तुम्हाला नीट पूर्ण बघायचं, मी तुम्हाला सांगतो. आता बघा इथं रेव्हेन्यू जो काय आहे तो कमी झालेला आहे, म्हणजे या कंपनीची सेल्स कमी झाली आहे, पण तरीसुद्धा यांचा प्रॉफिट वाढलेला आहे. मग असं नेमकं का होतं? असं काही काही कंपन्यांमध्ये होत राहतं. तर नॉलेजसाठी बघा मी तुम्हाला सांगतो. यांनी काय सांगितलेलं आहे की यांनी असं का झालेलं आहे की यांचा प्रॉफिट वाढलेला आहे पण रेव्हेन्यू जो काही तो कमी झाला, तर यांनी सांगितलेलं आहे की यांनी बॅकवर्ड इंटि इंटिग्रेशन केलेलं आहे. आता बॅकवर्ड इंटिग्रेशन हा शब्द तुम्ही भरपूर वेळेला ऐकलेला असणार, तर याचा अर्थ काय आहे मी तुम्हाला सिंपल भाषेत सांगतो. समजा आता ही जी काही कंपनी आहे ती समजा एखादा प्रोडक्ट बनवते, कोणती कंपनी कोणतं पण प्रोडक्ट बनवते आहे समजा, त्याचा समजा सत्तर ऐंशी टक्के जो काही भाग आहे त्याचे जे पण टूल्स असतात ती कंपनी स्वतः बनवते. बाकीचे जे काही वीस तीस टक्के जो काही भाग आहे ती दुसऱ्या कंपन्यांकडून खरेदी करते किंवा दुसऱ्या देशातून इम्पोर्ट करते असं आहे. पण आता यांनी काय केलेलं आहे की तो तो जो काही वीस तीस टक्के जो काही भाग होता तो पण यांनी स्वतःच बनवायला सुरुवात केलेला आहे. तर याला आपण म्हणतो बॅकवर्ड इंटिग्रेशन. म्हणजे आता जे पण पूर्ण यांच्या फॅक्टरीमध्ये ज्या पण गोष्टी वापरल्या जातात ते शंभर टक्के हेच बनवतात. मग यामुळं काय होतं की स्वतः जर बनवलं त्याची जी काही किंमत असते ती कमी असते. आपण जर दुसऱ्याकडून जर खरेदी केलं वीस तीस टक्के टूल्स ते महागामध्ये आपल्याला देणार आहे. पण आता यांनी स्वतःच बनवायला सुरुवात केली, मग शंभर टक्के हे आता स्वतःवर अवलंबून आहे. त्यामुळे यांची जी काही कॉस्ट आहे, किंमत असते ते सळ्या बनवण्यासाठी ती खूप कमी झाली आहे. म्हणून यांचा रेव्हेन्यू कमी झाला आहे, पण तरीसुद्धा प्रॉफिट जो काही तो वाढलेला आहे. हे कारण कंपनीने सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे बॅकवर्ड इंटिग्रेशन जे काही ते काम करतं आपलं. त्यानंतर यांचं जर टोटल ॲसेट जर आपण जर बघितलं तर ते चांगल्या प्रकारे वाढलेले आहेत. तर ॲसेट यांचे चांगले आहेत, ही चांगली गोष्ट आहे. चला, चारशे बारा कोटी रुपयाच्या आसपास यांचे ॲसेट आहेत. त्यानंतर बाकीचा जो काही पूर्ण याचं जो आर एच पीचा जो रिपोर्ट आहे तुम्ही पाहिजे तर नंतर वाचू शकता. आता या कंपनीविषयी अजून थोडीशी माहिती आपण जर रिटर्न जर बघितले ना तर कंपनीचा सुद्धा आर ओ सी जो काय आहे तो चालू आहे चौदा टक्क्याच्या आसपास. म्हणजे कंपनी जे किती चांगला आर ओ सी काढते आहे, खूप जास्त पण नाही आहे, खूप कमी पण नाही, पण एक चांगला आर ओ सी आपण बोलू शकतो की आर ओ सी यांचा चांगला आहे, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड. त्यानंतर आता सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ही कंपनी व्हॅल्युएशन काय आहे, तर ह्या ज्या सेक्टर जे काय आहे त्या सेक्टरमधल्या तुम्ही बाकीच्या जर कंपन्या जर बघितल्या त्यांचं व्हॅल्युएशन पण भरपूर कमी आहे. म्हणून ही जी काही कंपनी आहे ही पण कमी व्हॅल्युएशननी पैसे आपल्याला शेअर जे काही ते देणार आहेत. तर ह्या कंपनीचं आता व्हॅल्युएशन असणार आहे, जे काही पी रेशो असणार आहे तो असणार आहे जवळपास चौदा टक् चौदाच्या आसपास, चौदा पॉईंट ऐंशी आहेत. म्हणजे चौदा ते पंधराच्या आसपासच्या पी ईने आपल्याला शेअर्स जे काही ते मिळणार आहेत. म्हणजे एका चांगल्या व्हॅल्युएशनने आपल्याला शेअर्स मिळणार आहे सध्या आपण जर बघितलं तर. तर व्हॅल्युएशन पण चांगलं आहे आणि कंपनीचा प्रॉफिट पण वाढलेला आहे, दोन्ही पण गोष्टी आहेत. पण थोडंसं कर्ज जे काही ते जास्त आहेत ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. यांचा डेट टू इक्विटी रेशो आहे सहाचा, सहाचा डेट टू इक्विटी रेशो म्हणजे भरपूर जास्त मानला जातो, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. तर ती एक फक्त निगेटिव्ह गोष्ट आहे, पण कर्ज आता थोडं कमी होणार आहेत तर ती एक चांगली गोष्ट असू शकते आहे. पण आता I P O जर बघितला खूप जास्त चांगला नाही, पण छोट्या साईजचा I P O असल्यामुळे याच्यामध्ये पण आपल्याला चांगला प्रॉफिट होऊ शकतो. तर शेवटी जर बघितलं सगळ्यात शेवटी तर ह्या I P ओमध्ये सध्या grey market premium G M P सध्या चालू आहे थर्टी पर्सेंटच्या आसपास, ट्वेंटी फाय टू थर्टी पर्सेंटच्या आसपास चालू आहे. पंचवीस ते तीस टक्के तुम्हाला यामध्ये प्रॉफिट होऊ शकतो आहे. म्हणजे आपण जर बघितलं, समजा तुम्ही अप्लाय जर केलं, अलॉटमेंट जर मिळाली तर तुम्हाला आपल्या जवळपास चार ते पाच हजार रुपये तुम्हाला प्रॉफिट याच्यामध्ये होऊ शकतो आहे, जो की एक चांगला प्रॉफिट आहे. ठीक आहे, तुम्ही या I P ओला नक्की अप्लाय करू शकत आहात. बाकीचे पण I P O आहेत, तुम्ही त्याच्यामध्ये पण बघू शकता आहात. अजून पण युरोचा पण I P O होता, पण त्यावर मी व्हिडिओ नाही बनवला कारण त्याला आपल्याला अप्लाय नाही करायचं आहे. तर हा एक चांगला I P O आहे, तुम्ही याला अप्लाय करू शकता. पण फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की याचा जो काही हा साईज आहे ती भरपूर कमी आहे, म्हणून आपल्याला इथं अलॉटमेंट मिळण्याचे चान्सेस थोडे कमी आहेत. जर नाही जरी अलॉटमेंट मिळालं तरी पण पुढचे I P O आहेत, मी व्हिडिओ इथं बनवणार आहे पुढं, तर त्या I P ओलाच तुम्ही अप्लाय करू शकता. तर सर्वांनी अशा प्रकारे तर ह्या I P ओला अप्लाय करण्यासाठी माझ्याकडून बिलकुल ग्रीन सिग्नल आहे, तुम्ही अप्लाय करू शकत आहात. ठीक आहे, तुमचा तुमचा ॲनालिसिस पण तुम्ही करू शकता आहात वेगवेगळ्या वेबसाईट्सवरून. मी माझं जे पण ॲनालिसिस आहे ते सर्व काही इथं सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर जवळपास चार पाच हजार रुपये तुम्हाला प्रॉफिट जो काही होऊ शकतो. याची जी काही लिस्टिंग आहे ती चोवीस सप्टेंबरला होणार आहे. सो चोवीस सप्टेंबरला तुम्ही पाहिलं तर सेल करून पाच हजार रुपये तुमचा प्रॉफिट बुक करू शकता. याच्यामध्ये सबस्क्रिप्शन जर तुम्ही बघितलं तर खूप चांगलं सबस्क्रिप्शन झालं आहे. तिन्ही पण जे काही कोटा आहेत, रिटेल इन्व्हेस्टर, नॉन इन्स्टिट्यूशन आणि क्वालिफाईड, तिन्ही पण भरलेले आहेत. ऑलरेडी ओव्हर सबस्क्राईब झालेला आहे. तर हा जो काही I P O तो ऑलरेडी पंधरा पट ओव्हर सबस्क्राईब होऊन गेला आहे. आणि आज आणि उद्या टाईम असणार आहे तर उद्यापर्यंत कदाचित खूप जास्त होऊन जाईल, थर्टी एक्स फोर्टी एक्स पण होऊ शकतो आहे. तर म्हणून लक्षात ठेवायचं आहे, या I P ओला पण तुम्ही अप्लाय करू शकता. मागचा जो पण मी आपण I P O सांगितलं होता अर्बन कंपनीचा, त्यामध्ये पण खूप चांगला प्रॉफिट झालेला होता. जवळपास काही जे स्टुडंट होते त्यांना अलॉटमेंट झाली होती, त्यांनी मला सांगितलं जवळपास नऊ ते दहा हजार रुपयाचा प्रॉफिट कोणाला झाला आहे, कोणाला नऊ हजार, कोणाला साडेनऊ हजार, कोणाला दहा हजार, असा खूप चांगला प्रॉफिट झाला आहे ज्यांना पण अलॉटमेंट झाली होती. त्यावर पण मी तसं सांगितलेलं होतं आपल्या व्हॉट्सअपला. तुम्हाला पण अशा प्रकारचे अपडेट जर पाहिजे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची जे काही लिंक आहे ती देणार आहे, तुम्ही आपल्या ग्रुपला पण जॉईन करू शकत आहात. त्यामध्ये आपण फ्रीमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी अपडेट देत असतो I P ओबद्दल पण. ठीक आहे, सो चला तर मग I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडलेला असणार आहे. आता I P ओमध्ये अप्लाय कसं करायचं तुम्हाला जर माहिती नसेल तर त्याची पण त्या पण व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. डिस्क्रिप्शन तुम्ही सर्व चेक करायचं, तुम्हाला सर्व लिंक्स तिथं मिळतील आणि मग त्यानंतर तुम्ही I P ओला अप्लाय करू शकत आहात. I hope की व्हिडिओ तुम्हाला समजलेला असणार आहे, आवडलेला असणार आहे. व्हिडिओ जर आवडलेला असणार आहे तर नक्कीच एक लाईक करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलेला असेल तर नक्की एक चांगली कमेंट करा कशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडलेला आहे. आणि शिवाय जर काही प्रश्न असतील तुमचे तर ते पण मला तुम्ही चॅटबॉक्समध्ये विचारू शकता आहात, मी नक्कीच त्याचा लवकरात लवकर रिप्लाय देईन. Thank you so much everyone here.